नमस्कार, माझं नाव राहुल महेश आहे. मी toppersacademy of सायन्सचा डायरेक्टर आहे. आपल्या टॉपर्स अकॅडमीमध्ये बारावीचे जे विद्यार्थी शिकत असतात त्यांचा रिझल्ट लागलेला आहे बारावी सायन्सचा. त्याच्यामध्ये अथर्व नेवासे या विद्यार्थ्यांनी बारावी सायन्समध्ये ninety three point sixty seven percent mark मिळवून तो पहिला आलेला आहे. तर या विद्यार्थ्याची आम्ही मेहनत बघितलेली आहे. त्याच पद्धतीने अकॅडमीकडून या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं गायडन्स दिला जातो याच्याबद्दलचं आम्ही वर्षभर प्लॅनिंग केलेलं असतं. आपल्याकडे विद्यार्थ्यांचं पहिलं लेक्चर साडेसातला चालू होतं. साडेसातपासून साडेबारा एकपर्यंत आपण लेक्चर घेतो. त्यानंतर त्यांचे डेली इव्हॅल्युएशन्स केले जातात, रेग्युलर टेस्ट सिरीज घेतल्या जातात. त्याच पद्धतीनं त्यांना स्टडीला बसवून ज्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी इंडिव्हिज्युअल लक्ष देण्याची गरज असते त्यांच्यापर्यंत आपण पोहोचतो. त्याच पद्धतीने जे विद्यार्थी हुशार असतात, जे रिझल्ट देऊ शकतात, त्या विद्यार्थ्यांना आपण स्पेशल गायडन्स अगदी रात्री आठ वाजल्यापासून रात्री अकरापर्यंत या विद्यार्थ्यांना आपण स्पेशल गायडन्स देतो. त्यानंतर मग आपण वर्षभर मेहनत केल्यानंतर जेव्हा रिझल्टचा दिवस येतो त्या दिवशी मात्र आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती आनंद होतो, कारण हेच विद्यार्थी असतात जे पुढे जाऊन competitive exam, C E T, NEET, J double E सारख्या एक्झाम्समध्ये क्वालिफाय होतात आणि त्यांना चांगलं गव्हर्नमेंट कॉलेज मिळतं. त्याच्यातून पुढं त्यांचं भविष्य, त्यांचं करिअर खूप चांगल्या पद्धतीनं स्थिर स्थावर होतं. त्याच पद्धतीनं ज्या ज्या विद्यार्थ्यांना या बारावीच्या परीक्षेमध्ये सायन्समधून यश मिळालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.